नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नैसर्गिक साधन संपत्तीमधील मृदा ऱ्हास हा जो भाग आहे तो आपण मागील तासाला शिकलेलो आहोत. आजच्या या भागामध्ये आपण वाळवंटीकरण जे आहे तर त्या वाळवंटीकरण ह्या भागाचा या ठिकाणी विचार करणार आहोत. मुलांनो, वाळवंटीकरण म्हणजे काय? वाळवंटीकरण ही एक नैसर्गिक प्रक्रिया आहे, त्याचबरोबर मानवी हस्तक्षेपामुळे वाळवंटीकरण जे आहे तर ते मोठ्या प्रमाणावरती घडून आलेलं दिसून येतं. त्या वाळवंटीकरणाच्या विविध व्याख्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत, त्या व्याख्यांचा आपण या ठिकाणी विचार करूया. वाळवंटीकरणाची व्याख्या एकोणावीसशे सत्याहत्तर मध्ये संयुक्त राष्ट्रसंघाने त्या ठिकाणी केलेली आहे. संयुक्त राष्ट्रसंघाच्या मते वाळवंटीकरणाच्या च- चर्चासत्रात केलेली व्याख्या म्हणजे वाळवंटीकरण म्हणजे जमिनीच्या जैविक क्षमतेचे अधपतन होऊन वाळवंट सदृश्य परिस्थिती निर्माण होणे होय. दुसरी व्याख्या ड्रॅगन यांनी केलेली आहे. ड्रॅगन यांच्या मते वाळवंटीकरण म्हणजे मानवाच्या प्रभावाखाली भूर परिसंस्थेत दुर्बलता निर्माण होणे होय. यानंतर या दोन व्याख्यांच्याच बरोबर एक सर्वसाधारण व्याख्याही त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ही सर्वसाधारण व्याख्या म्हणजे आर्द्र प्रदेशाचे शुष्क प्रदेशात रूपांतरण होणे व शुष्कतेमुळे उपजाऊ जमिनीचे नापीक भूमीत रूपांतरण होणे, तसेच वाळवंटाचा त्याच्या सीमेलगत विस्तार होऊन तेथील उपजाऊ भूमीचे नापीक भूमीत रूपांतरण होणे म्हणजे वाळवंटीकरण होय. या तीनही व्याख्यांचा जर विचार केला तर आपल्या एक लक्षात येतं की वाळवंटीकरण म्हणजे काय. तर वाळवंटीकरण म्हणजे उपजाऊ जी जमीन असेल, जी शेतीयोग्य जमीन आहे, त्या जमिनीचं जेव्हा नापीक जमिनीमध्ये रूपांतरण होणं म्हणजे वाळवंटीकरण होय. मग या वाळवंटीकरणाची विविध अशी कारणं आहेत. कुठल्या कारणामुळे वाळवंटीकरण घडून येतं मुलांनो, तर त्यासाठी ही विविध कारणं जी आहेत तर ती कारणं या ठिकाणी दिलेली आहे. पहिलं आहे जंगलतोड. जंगलतोडीचा जर विचार केला तर मानवी हस्तक्षेपामुळे अतिरिक्त प्रमाणामध्ये जंगलतोड जी आहे तर ती झालेली आहे. वृक्षांची अतिरिक्त जंगल तोड झाल्यामुळे साधारणपणे वनस्पती ज्या आहेत तर त्या माती किंवा मृदा जी आहे तर ती रोखून ठेवण्याचं काम करतात. जर जंगलतोडीचं प्रमाण वाढलं तर ऊन, वारा, पाऊस या बाह्य कारकांचा परिणाम होऊन बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती मृदा जी आहे तर ती वाहून जाते. साहजिकच तो प्रदेश जो आहे तर तो वाळवंटीकरण सदृश निर्माण झालेला आढळतो. त्यानंतरचा दुसरा मुद्दा आहे अतिचराई.
अतिचराईचा जर विचार केला तर गवताळ प्रदेशांमध्ये प्रामुख्याने जे काही खुरटं गवत असेल किंवा कमी उंचीचं गवत असेल तर हे कमी उंचीचं गवत त्या ठिकाणी मृदा रोखून धरण्याचं काम करतात. परंतु या प्रदेशामध्ये बऱ्याच वेळेला चराई झाल्यामुळे, ती अतिरिक्त झाल्यामुळे त्या भागातील ज्या काही गवताचा प्रदेश आहे तर तो गवताचा प्रदेश नामशेष होतो आणि म्हणूनच साहजिकच आहे की या भागामध्ये वनस्पती त्या ठिकाणी उगू शकत नाही. या कारणामुळे मोठ्या प्रमाणावरती वाळवंटीकरण जे आहे तर ते घडून येतं. तिसरा मुद्दा आहे अतिजलसिंचन. आपल्याकडे बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती जलसिंचनाचा वापर करताना पाट पद्धतीने पाणी पुरवठा जो आहे तर तो केला जातो. अतिरिक्त जलसिंचन त्या ठिकाणी जमिनीला प्रमाणापेक्षा दिलं जातं आणि साहजिकच आहे की त्या मृदेमधून अति जलसिंचनामुळे पाणी जमिनीमध्ये मुरू शकत नाही आणि मग पाणी जमिनीमध्ये न मुरू शकल्यामुळे मृदेतील असणाऱ्या खालच्या थरातील जे क्षार आहे तर ते क्षार भूपृष्ठाच्या वरच्या थरामध्ये त्या ठिकाणी साचले जातात आणि त्यामुळे त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती वनस्पती ज्या आहेत त्या उगू शकत नाही. या कारणामुळे कालांतराने हा प्रदेश जो आहे तर तो वाळवंटी प्रदेश म्हणून त्या ठिकाणी गणला जातो. यानंतर आहे कोरडवाहू शेती. मुलांना कोरडवाहू शेती कशाला म्हटलं जातं तर ज्या प्रदेशामध्ये वार्षिक सरासरी पर्जन्याचं प्रमाण अतिशय अल्प असेल असा प्रदेश जो आहे तर तो कोरडवाहू शेतीचा म्हणून ओळखला जातो. या प्रदेशामध्ये मुळातच पाण्याचं दुर्भिक्षण, शेती जी आहे तर ती शेती त्या ठिकाणी पावसाच्या पाण्यावरतीच अवलंबून असलेली दिसून येते आणि मग अशा परिसरामध्ये त्या ठिकाणी शेती नसल्यामुळे, वृक्ष कमी असल्यामुळे या भागामध्ये ऊन, वारा, पाऊस या बाह्यकारकांचा परिणाम होतो आणि त्यामुळे या प्रदेशामध्ये वाळवंटीकरण झालेलं आढळून येतं. त्यानंतर आहे अतिधूप. अतिधूप म्हणजे मृदेचा, मी मगाशीच सांगितलेल्या कारणांमुळे ऊन, वारा, पाऊस जे आहे या बाह्य कारकांमुळे त्या ठिकाणी मृदेचा असणारा सुपीक जो थर आहे तर तो थर वाहून जातो. मृदा त्या ठिकाणी मृदेचा भाग चांगला वाहून गेल्यामुळे खडकाळ ओबडधोबड मृदा जी आहे तर ती शिल्लक राहते. या भागामध्येही त्या ठिकाणी पुन्हा वनस्पती ज्या आहेत तर त्या उगू शकत नाही. याही कारणामुळे वाळवंटीकरण जे आहे तर ते घडून आलेलं आढळतं.
यानंतर आहे वेगवान वारे. वेगवान वारे प्रामुख्याने वाळवंटी प्रदेशांमधून वाहतात. मोठ्या प्रमाणामध्ये जोरामध्ये वाहणारे जे वारे आहे तर ते वारे वाळवंटी प्रदेशामधून मोठ्या प्रमाणावरती वाळू आपल्या वहनाबरोबर वाहून नेतात. मग ह्या प्रचंड वाळूची जी वावटळ आहे किंवा वादळ आहे हे निर्माण झाल्यानंतर वाहत गेल्यानंतर तो विशिष्ट प्रदेश सोडून जिथे जमिनीचा उपजाऊ जमिनीचा भाग आहे त्या भागापर्यंत गेल्यानंतर वाळूचं त्या ठिकाणी संचयन करतात. साहजिकच उपजाऊ असणाऱ्या जमिनीवरती वाळूचं संचयन झाल्यामुळे याही भागामध्ये वाळवंटीकरण झालेलं आढळून येतं. त्यानंतर आहे खाणकाम. खाणकाम व्यवसाय मुलांना आपल्याला माहिती आहे की भूगर्भातील खनिज काढण्यासाठी खाणी ज्या आहेत त्या खाणी खोदल्या जातात. काही विशिष्ट कालावधी गेल्यानंतर या खाणींमधलं जे खनिज आहे तर ते संपुष्टात येतात. मग अशा खनिज संपलेला भाग खाणकाम व्यवसाय तिथं बंद पडतो आणि तो पाड सोडून त्या ठिकाणी दुसरीकडे गेलं जातं. दुसरीकडे गेल्यानंतर हा जो भाग आहे तर या भागामध्ये जमिनीवरती मोठ्या स्वरूपामध्ये त्या ठिकाणी खड्डे पडतात. या खड्ड्यांच्या परिसरात खाणीतून बाहेर काढलेला जो काही माल असेल तर तोही आजूबाजूच्या परिसरामध्ये टाकला जातो आणि त्यामुळे खाणकामामुळेही वाळवंटीकरण जे आहे तर ते घडून आलेलं दिसून येतं. हे विविध कारणं आपण वाळवंटीकरणाची त्या ठिकाणी अभ्यासली, परंतु या कारणांबरोबरच काही उपाययोजना करणंही त्या ठिकाणी गरजेचं आहे. कारण जर आपण उपाययोजना केल्या तरच वाळवंटीकरण जे आहे तर ते त्या ठिकाणी नष्ट होईल. मग वाळवंटीकरण होऊ नये म्हणून आपण काय केलं पाहिजे तर वनीकरण केलं पाहिजे, म्हणजेच जास्तीत जास्त वृक्ष लागवड करणं. कारण वृक्ष लागवड केल्यामुळे वाहणारा जो वारा, जोराचा पाऊस असेल आणि अतिशय उष्णता हे जे बाह्यकारक आहे तर त्यांना त्या ठिकाणी कुठंतरी प्रतिबंध निर्माण होईल आणि म्हणूनच वनीकरण करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर चराईवरती बंदी आणली पाहिजे. जे जनावर आहे खुरवर्गीय हे मोठ्या प्रमाणावरती जमिनीचं नुकसान करतात. चराईवरती जर बंदी आणली तर त्याही भागाचं संरक्षण त्या ठिकाणी होईल. वृक्षारोपण करणं गरजेचं आहे. मृदेचं संवर्धन करणं गरजेचं आहे. मुलांनो, जर मृदा सुपीक मृदा जर आपण संवर्धित केली तर नक्कीच त्या परिसरामध्ये त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावरती वृक्ष लागवड होऊ शकते आणि त्या भागातलं वाळवंटीकरण जे आहे तर ते त्या ठिकाणी रोखलं जाऊ शकतं. शेती पद्धतीत सुधारणा करणं गरजेचं आहे. मी मगाशीच कारणांमध्ये एक सांगितलं की आपण अतिरिक्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी शेताला पाणी पुरवठा करतो. या कारणामुळे मोठ्या प्रमाणावरती क्षार जमिनीवरती साचतात. या पाट पद्धतीने पाणी देण्याच्या पद्धतीच्या ऐवजी जर आपण ठिबक सिंचन, तुषार सिंचन यासारख्या आधुनिक सिंचन पद्धतींचा जर वापर केला तर नक्कीच त्या ठिकाणी वाळवंटीकरण रोखण्यासाठी जो आहे तो हातभार लागू शकतो. त्यानंतर पालापाचोळ्याचं पा पालापाचोळ्याने जर शेत झाकलं आपण तर ऊन किंवा वाऱ्यापासून त्या ठिकाणी मृदा मृदेचा ऱ्हास जो आहे तर तो ऱ्हास त्या ठिकाणी होणार नाही. पालापाचोळ्यामुळे त्या ठिकाणी शेताचं नुकसान होणार नाही. बऱ्याच मोठ्या प्रमाणावरती होणारी जी धूप आहे तर ती कंट्रोलमध्ये त्या ठिकाणी येईल, म्हणून पालापाचोळ्याने शेत झाकणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. पिकांची कापणी करताना डायरेक्टली मुळासहित पीक न काढता जर आपण मुळांच्या थोड्या उंचीवरून जर त्याची कापणी केली तर त्या ठिकाणी त्याही कारणामुळे त्याचे जे मुळं जे आहे ते जे धसकट आहे तर ते शिल्लक राहतील आणि त्यामुळेही मृदा जी आहे तर ती वाळवंटीकरणापासून तिचं संरक्षण त्या ठिकाणी झालेलं दिसून येतं. हे विविध त्या ठिकाणी वाळवंटाचे कारण आणि उपाययोजना आपण या ठिकाणी अभ्यासली. मग या जो भाग आहे याच्यावरती मी तुम्हाला काही प्रश्न विचारते. मुलांना, वाळवंटीकरण म्हणजे काय? जमिनीच्या जैविक क्षमतेचे अधपतन होऊन वाळवंट सदृश परिस्थिती निर्माण होणं ही व्याख्या कुणी केलेली आहे? तर ही व्याख्या संयुक्त राष्ट्रसंघाने त्या ठिकाणी केलेली आहे की वाळवंटीकरण म्हणजे जमिनीच्या जैविक क्षमतेचे अधपतन होऊन वाळवंट सदृश परिस्थिती निर्माण होणे. दुसरा प्रश्न आहे, वाळवंटीकरणाचे पुढीलपैकी कोणतं अयोग्य कारण आहे? अतिधूप, कोरडवाहू शेती की वृक्ष लागवड? तर वृक्ष लागवड हे वाळवंटीकरणाचे अयोग्य कारण आहे, कारण वृक्ष लागवडीमुळे वाळवंटीकरणास त्या ठिकाणी प्रतिबंध होतो. तिसरा प्रश्न आहे, वाळवंटीकरण रोखण्यासाठी आपण कोणती उपाययोजना करू शकतो? तर वाळवंटीकरण रोखण्यासाठी मुलांनो मृदेचं जर संवर्धन केलं तर नक्कीच वाळवंटीकरणापासून त्या ठिकाणी मृदा जी आहे तर ती संरक्षित राहील. ही एक उपाययोजना आपण त्या ठिकाणी करू शकतो. आजच्या तासाला आपण वाळवंटीकरण म्हणजे काय, तिची व्याख्या, वाळवंटीकरणाचे कारणं आणि वाळवंटीकरण करण होऊ नये म्हणून काय उपाययोजना केल्या पाहिजे या घटकाचा आपण या ठिकाणी अभ्यास केलेला आहे. पुढील जो भाग आहे तर तो मी पुढच्या तासाला शिकवेल. धन्यवाद मुलांनो.